Bailgada Premi Sagar 1044 या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आलोय आपण चोराडे फाटी, जे 5 तारखेला दुस्सा बैल मैदान आयोजित केलं आहे. युवा उद्योजक अरुणदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त पर्व दुसरे. तर हे दुस्सा बैल मैदान आगळं वेगळं नियोजन केलेलं आहे. तर आयोजक आलेत, तर चला कसं नियोजन आहे बघूया. आयोजक आहेत, त्यामध्ये दोन्हीचे मालक दत्ता शेठ, तसेच वैभव जाधव, सरपंच शेनवडीचे पैलवान तुषार माने मासुरण्याचे, फौजी आहेत चोराडचे, फौजी पॅटर्न जे मैदान चालतं चोराडे फाटीला, आणि संतोष भोसले, तसेच सचिन सातपुते, सर्व ग्रामस्थ. तर हे दुसरा बैल मैदान जे 5 तारखेला होणार आहे त्याचा आढावा घेण्यासाठी आलोय. नमस्कार.
नमस्कार.
जे 5 तारखेला दुसरा बैल मैदान होणार आहे त्याचा नियोजन कसं राहणार आहे, कशानिमित्त मैदान घेतलेलं आहे?
आता येत्या 5 तारखेला दुसऱ्या बैलाचं नियोजन आहे, दुसरा बैल मैदानाचं नियोजन आहे. शेनवडी गावचे युवा नेते अरुणदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मैदानाचं आयोजन केलेलं आहे चोराडे फाटीला.
नियोजन कसं राहणार आहे म्हणजे गटाला?
थोडं आगळं वेगळं नियोजन आहे ह्या वेळीचे. ह्या दुसऱ्या मैदानाला, आपल्या ह्या मैदानाला काय विषय आहे, गटात जी 2 नंबरला गाडी उतरती तिचा सेमी आणि फायनल वेगळा घेतला जाणार आहे.
बक्षीस कसं राहणार फायनलचं?
फायनलला पहिलं बक्षीस 71,000, 71, 51 असं फायनलचं बक्षीस आहे. आणि जी 2 नंबरला गाडी उतरणार आहे त्याचं गटात त्याचं 15,000, 11,000 असं बक्षिसाचं स्वरूप ठेवलेलं आहे.
आता गटाला जे 2 नंबरला गाडी उतरणार आहे त्यांचा फायनल कशाबद्दल घ्यायचा आहे असा? कारण की क्वार्टर फायनल असतात, फायनल असतात, पण गटामध्ये जे 2 नंबर गाडी उतरेल
काय होतंय आता म्हणजे बऱ्यापैकी आपण म्हणजे सेमीला 2-3 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांचं फायनल घेतोय. इथं काय ना काय गुलालाच पात्र राहते तीच ते समजा. फक्त एक वेगळी संकल्पना आली समध्यांच्या मनात की गटाला जी 2 नंबरला गाडी उतरत्या, बरोबर ना, गटाला जी 2 नंबरला गाडी उतरते थोडक्यात होते ती गाडी घरी जायला लागते, तर ती बी गाडी इथं राहावी, तिला बी फेरा पडावा, त्यांना बी गुलालाच पात्र राहावी गाडी, म्हणून एक त्यांच्यासाठी एक असं आयोजन केलं की गटाला 2 नंबर उतरणाऱ्या बी गाडीला इथं आपल्याला पुढे चालाय.
तर हे बैल मालकांसाठी बघा महत्वाची सूचना आहे की गटाला जे 2 नंबरला गाडी उतरणार आहे त्यांचा फायनल होणार आहे. तर हे फौजी आहेत, काय सांगचाल फौजी, नोंद किती झाली आहे?
नोंद बऱ्यापैकी 40 एक नोंद झाली आहे. नोंदीला चांगला प्रतिसाद आहे. एक आगळं वेगळं मैदान असल्यामुळे बऱ्यापैकी प्रतिसाद दिसून येतोय. आता 40 गाडी नोंद झाली आहे. 3 दिवस अगोदर 40 गाडी म्हणजे नोंद आपली चांगलीच चालू आहे. का तर ते गटाला 2 नंबर बक्षीस असल्यामुळे हे आतापर्यंत नाही झालं कुठं, ते आपण त्यात चांगलं बक्षीस ठेवले. 15,000 पहिलवांनी सांगितलं दादा, 15,000, 11,000, 9,000 म्हणजे मी काय पद्धतीने ठेवलेलं आहे. चांगलं बक्षीस आहे. गाडीवाने नोंद करून सहकार्य करा. राहिली गोष्ट परमिशनचं बी झालेलं आहे. फक्त आज काय सणामुळं थोडं आज भेटल्यानंतर उद्या आपण परमिशन सुद्धा आपल्याला फायनल उद्या भेटेल. बाकी पावसाचं बघत असाल तर आता आम्हाला घाम फुटायला लागला, इथं एवढं ऊन आहे. बाकी पावसाची काय आपल्याला अडचण नाही.
ऑनलाईन नोंद कशी निघेल, म्हणजे लॉट कसे निघतील?
लॉट आदल्या दिवशी संध्याकाळी 4 तारखेला तुमच्या सागर 1044 या चॅनलवरती लॉट निघतील.
तर शेनवडे गावचे सरपंच आहेत बबन माळी.
नमस्कार.
काय सांगचाल दुस्सा बैल मैदानाबद्दल?
दुसाबल मैदान येत्या 5 तारखेला आमच्या गावचे नेते अरुणदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळं आणि वेगळं मैदान घेतलंय. तर मगाशी पालवान आणि फौजींनी पण सांगितलं या की गटामध्ये ज्या 2 नंबरला गाडी जी उतारते त्या कल्पनेचे जनक सुद्धा आपले फौजी आणि पहलवानच आहेत. कारण कसं आहे, प्रत्येक मैदानात काय ना काहीतरी एक वेगळं करायचं ह्या दोघांची कायम संकल्पना असते. त्याबरोबर आमचं गाव आणि सगळे आमचे सहकारी या सगळ्यांनी मिळून हे एक निर्णय घेतला की बाबा जी गटात 2 नंबरला गाडी जी उतारते त्या गाडीला बाबा घरी जावं लागतंय किंवा ह्याच्या आधी सेमीला 2 नंबरला क्वार्टरला होत होतं, पण आता म्हणलं गटामध्ये पहिल्यांदाच आपण करूया, कारण बऱ्याच गाड्या ह्यात गुलालात राहण्यास पात्र राहतील. ह्या कल्पनेने हे नियोजन चांगलं केलं, सगळ्याच्या विचारानं एकदम हे केलंय. राहिला विषय आता बक्षिसांचा, ह्याचा जर गाड्यांनी जर प्रतिसाद आपल्याला जर चांगला दिला तर आता 7 बक्षीस आहेत, 7चे आपण वाढवू पण जर गाड्यांचा प्रतिसाद आपल्याला जर चांगला आला तर काय अडचणच नाही.
आता हे मैदान किती वर्षापासून होतंय?
हे मैदान आपल्याला पाठीमागील वर्षी आपण चालू केलंय. आता हे आपलं दुसरं पर्व आहे. पाठीमागे वर्षी पण पहिलवान पॅटर्न आणि फौजी पॅटर्नच मैदान होतं. ह्यानबारीन पण हे मैदान पहिलवान पॅटर्न आणि फौजी पॅटर्नच होणार. निकाली पंच हे फौजी आणि पहलवान व आमचे ग्रामस्थ हे राहणारच आहे त्यात.
तर हे बैल मालकांना काय सांगचाल?
बैल मालकांना एवढीच नम्रतेची विनंती आहे की हे एक तुम्हाला चांगली सुवर्ण संधी आहे. आतापर्यंत कुणी सुद्धा ही गटात वेगळ्या गटामध्ये वेगळापणा कुणी केला नाही. आम्ही हा पहिल्यांदा सर्व बैलगाडी मालकांचा विचार करून हा वेगळापणा घेतलाय. तरी सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून, शक्यतो करून शेवटच्या दिवशी नोंद करून सगळ्यांना लोड येतो, कुणाची गाडी नोंद होत नाही, कुणाची काय होत नाही, सर्व्हर डाऊन असतो, हे होतं, त्यामुळे सगळ्या अडचणी येते. त्यामुळे जेवढ्या होतं तेवढ्या लवकर गाड्या नोंद करा. लवकर नोंद केल्या तर लॉट पण लवकर निघतील. बिनाकारणाचं तुम्हाला पण गाड्या 9-10 वाजेपर्यंत तुम्ही नोंदवत बसताय, परत आम्हाला पण 1-2 वाजते त्या, मग सगळ्याच मैदान पण लेट होतंय परत. त्यामुळे पावसाचं वातावरण आता काय तर ऊनच आहे, पावसाचं काय शेवटी निसर्गाचा विषय आहे पुढच्या पुढं, परंतु मैदान हे आपण लवकर चालू करून लवकर संपन्न करणार आहे.
तर हे जसं सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघू शकताय, फाटी पण बघू शकताय, ऊन पडलेलं आहे आणि मैदान हे 100% होणार आहे. तरी बैल मालकांनी याची नोंद घेऊन सर्वांनी नोंद करायची आहे. ऑनलाईन नोंद चालू झाली आहे. पहिला दिवस आहे, दुसरा दिवस आणि 4 तारखेला बघू शकता, 1 तारखेला जे आदत मैदान झालं ते पण ह्याच फाटीवर झाले आणि दुसरा बैल मैदान जे आयोजन केलंय 5 तारखेला ते पण ह्याच ठिकाणी होणार आहे. पुढं भरपूर जागा आहे.
फौजी पॅटर्न आणि नोंद चालू आहे, तरी बैल मालकांनी नोंद करून आयोजकांना सहकार्य करावं ही विनंती. आणि लाईव्ह लॉट हे 4 तारखेला संध्याकाळी 9 वाजता निघतील. धन्यवाद.